नमस्कार, मी रवींद्र जाधव, Jantarajya News चॅनलच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. मी सध्या विजापूर रोडच्या द्वारकाधीश मंदिर ह्या परिसरामध्ये आहे. येथील मंदिराचे संस्थापक जे आहेत दत्तात्रय पाठक सर, हे आपल्या सोबत आहेत. तर हे मंदिर आता दोन हजार आठ मध्ये तुम्ही स्थापन केलेलं आहे.
हां,
तर आता बावीस तारखेला जो अयोध्यामध्ये कार्यक्रम होणार आहे राम मंदिरचा, त्याच्याबद्दल इथे सोलापूरमध्ये द्वारकाधीश मंदिरमध्ये काही म्हणजे कार्यक्रमाची रूपरेखा आखली आहे का?
दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस सं दुपारी दोन ते चार सर्व महिला भजनी मंडळाचे भजन, त्यानंतर रामरक्षा स्तोत्र सामूहिक पठण, त्यानंतर सुंदरकांड महिला मंडळाचं सुंदरकांड होईल, त्यानंतर साडेपाच ते साडेआठ गीत रामायणाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर एक हजार दीपोत्सव होईल. एक हजार दीपोत्सवानंतर महाआरती होईल, महाआरतीनंतर प्रसाद वाटप होईल. असा आमचा दिवसभराचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आता जो प्रसाद वाटप वगैरे असे काही भाविक येऊन असं अन्नदान वगैरे करतात का?
बरेच भाविक लोकांनी अन्नदानासाठी आम्हाला चना डाळ, तेल, पुन्हा साखर, साहित्य सामुग्री सर्व काही देत आहेत. आणि सर्वांच्या सहभागातून जसं रामसेतू सर्वांनी मिळून सेतू केला त्याप्रमाणे सर्वांच्या सहभागातून आम्ही हा फार मोठा उत्सव साजरा करीत आहोत. आणि गेट समोर फार मोठी रांगोळ्या काढणार आहोत, लाइटिंग आहे आणि त्या सर्वांना आनंद मिळावा या हेतूने आम्ही सर्वतोपरी सर्वांना सहभागी करून घेत आहोत. एक एक प्रत्येकाला दीपोत्सवाचा कार्यक्रम वाटप करून दिलेला आहे. त्यांनी दिवा दिवे आणायचे, दीपोत्सव करायचा असा आम्ही सामूहिक कार्यक्रम ठेवलेला आहे.
धन्यवाद. दोन हजार आठ पासून ह्या मंदिराची, द्वारकाधीश मंदिराची स्थापना झालेली आहे. आता आपण दत्तात्रय पाठक साहेब जे होते व्यवस्थापक या मंदिराचे होते आणि इथे काही भाविक येत आहेत अन्नधान्य करण्यासाठी. आपण असेच आलेले एक भाविक यांची एक मुलाखत घेऊ आपल्या चॅनलकडून. आप आपका नाम क्या है?
नमस्ते, मेरा नाम रवि रमेश निरंकारी है.
आप यहाँ क्यों आए?
मैं हमेशा आता हूँ इधर द्वारकाधीश मंदिर में और सुबह मैं इधर दो साल से इधर ट्रस्ट का मैं मेंबर हूँ.
कितने सालों से आते हैं आप? ट्रस्टी मेंबर है आप?
ट्रस्टी मेंबर नहीं, मैं योगा करने आता हूँ.
हाँ, यहाँ मंदिर में योगा भी होता है?
सुबह में योगा होता है और यहाँ पे ये सुबह में सुबह साढ़े छः से साढ़े सात बजे योगा के लिए आते हैं.
कितने लोग आते हैं?
पच्चीस तीस जन रहते हैं हम.
अभी आप आए हैं, अन्नदान करने के लिए आए हैं, प्रसाद के लिए.
हाँ. हाँ हाँ जी.
कैसा लगता है आपको?
बहुत अच्छा लगता है. ये हर हर त्यौहार मिलके मनाते हम. न्यू ईयर का भी हमने त्यौहार रखा, जन्माष्टमी का होता है, सभी कार्यक्रम अच्छे होते हैं यहाँ पे.
हर एक कार्यक्रम यहाँ अ, किया जाता है, सब मिलके किया जाता है.
वो सब सब मिलके किया जाता है. तो हम भी थोड़ा हाथ बार लगाते, प्रसाद में थोड़ा सहभाग करते और अन्नदान करते रहते. जय श्री राम.
धन्यवाद. असाच हा परिसर दाखव.
बहुत सुंदर होता है सर कार्यक्रम सब इधर.
नाही, मी मी काय म्हणलं आता, मी दहा बारा वर्ष झालं या मंदिरमध्ये येऊन दर्शन घ्यायचं माझं खूप
हाँ, अब आता न्यू ईयर का भी कार्यक्रम सर पाठीमागं हे पूर्वी आलं की कल्चर.
ते मथुरेचे मथुरेचे संत आले, असं संत लोक येतात,
हां, मथुरे ते हां येतात ते
नाही नाही, ते जेव्हा येईल
त्यांना आम्ही
कार्यक्रम.
आता तुमच्याकडे नंबर आहे, आले की मला फक्त फोन, आम्ही कॅमेरा ते कधी पण तेव्हा आपण म्हणजे भरपूर लोकांपर्यंत जाईल.
हां, कव्हर केलं की अजून संगत वाढणार, त्यांना बी लाभ भेटेल. हां, लोकांनी.
आता उद्याच्या बावीस तारखेला एक हजार दीड हजार लोक येतील.
सर मी राहायला अंतोडीकर नगरमध्ये आहे सर.
ठीक आहे ना?
हे पूर्ण परि
द्वारकाधीश मंदिरमध्ये आपण आ- आसपासचा जो परिसर पाहिला आहे त्यामध्ये असे वृक्ष आहेत दुर्मिळ, अ, काही अ, तुम्हाला इथे वृक्ष दिसतील. अ, अ, आपले इथले व्यवस्थापक जे आहेत पाठक सर, हे सांगतील आपल्याला या, या वृक्षाबद्दल. हे जे दिसतंय ह्याला काय म्हणतात नेमकं? हे झाड कशाचं आहे नेमकं?
हे हे वैजयंती मालाचं झाड आहे. तर ह्याला वैजयंती मालाचे मणी लागतात आणि ह्या झाडाच्या माळा श्रीकृष्णाने घातलेल्या होत्या. ह्या वैजयंती मालाच्या झाडाचं महत्त्व असं आहे की हे जर माळ तुम्ही गळ्यात घातली तर तुमच्या विचार पॉझिटिव्ह होऊन तुम्हाला मानसिक आर्थिक सर्व समाधान ह्या माळेमध्ये आहे. तरी या माळेचं इतकं महत्त्व आहे.
ही गळ्यात जी माळ आहे ती ह्या वृक्षापासूनच हे केलेली आहे का?
वृक्षाच्या मणी.
हां, या वृक्षाचे मणी निघतात. मण्यापासून हे माळ एकशे आठची माळ बनवून आम्ही सर्व भक्तांनाही वाटप करतो.
तिवारी साहेब आहेत, हा,
असा आहे रस्ता
आहे आहे.
त्यांच्या मार्ग याच्याने कॉन्टॅक्टने आपण इथं जुडलोय.
बरोबर नाही. कसं आहे, मी पूर्वी होतो आसाराम बापूजी, त्या आश्रमला नेहमी जायचो आम्ही. गुरुवारी मौन व्रत राहायचं, म्हणजे मी ते त्यातलाच आहे. मला आवड आहे.
असं गाई वासरं
आता मी द्वारकाधीश मंदिर मधील गोसेवा गोसेवा इथं आहे. तर इथे जे आता जी गाय माता आपण जे म्हणतो छत्तीस कोटी देव ज्याच्यात असतात, त्यातली गीर गाई म्हणून जी आहे, गीर गाई जातीची इथे गाई दिसतात. तर हे कधीपासून सुरू केलेलं आहे?
हे <clears throat> ज्या वेळेला द्वारकाधीशची स्थापना झाली त्या दिवसा दोन हजार आठ पासून ही गोशाळा, गीर गाईची गोशाळा आम्ही बांधलेली आहे.
दोन हजार आठ मध्ये.
आणि त्या गाईचं दूध श्रीकृष्णाला दररोज देवाला जातं आणि बाकी मग इतर ट्रस्टी वगैरे लोकांसाठी ते दूध आम्ही वापर करतो.
मी रवींद्र जाधव, जनतेचा आवाज, Jantaraj news channel, Solapur.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.